चला, नमस्कार सगळ्यांना. Good evening all of you. आजचं सत्र समारोपाचं आणि पुनश्च हरिओम करण्याचं, आणि ज्या अर्थी पुनश्च हरिओम आलाय त्या अर्थी इतिहासाचा विद्यार्थी इथं तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी आलाच पाहिजे. आजचा दिवस हा दुग्ध शर्करा योगाचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे, या रिव्हिजन प्रोग्रामचा शेवटचा दिवस आहे. अभ्यासाचा निश्चितपणे हा शेवटचा दिवस नाही. जे लोक जोडली गेलेली आहेत त्या लोकांचं स्वागत, जे लोक जोडले जातील त्या लोकांचं थोड्या उशिरानं स्वागत करूयात आपण. येस येस, बर्थडे मॅन असं म्हणू आपण आता, बर्थडे बॉय असं काही म्हणत नाही मी त्यांना, ते थोड्या वेळात आपल्याशी कनेक्ट होतीलच. काही मंडळी जोडली गेलेली आहेत, आणखी काही लोक जोडली जातील. एखादा मिनिट आपण थोडासा वाट वाट बघू आणि मग आपल्या चर्चेला किंवा डिस्कशनला सुरू करू. ओके, चला तर रयत प्रबोधिनीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवशी आपण रयतचा एक महत्त्वाचा उपक्रम जो आपण मागच्या काही दिवसापूर्वी सुरू केलेला होता आणि त्याची आज आपण सांगता करण्यासाठी जमलेलो आहोत. तर हा रिव्हिजन प्रोग्राम जो आहे, मराठी विषयाचा रिव्हिजन प्रोग्राम सुतार सरांच्या एकंदरीत लीडरशिप खाली जो व्यवस्थितपणे पूर्ण झालेला आहे, त्याची सांगता करण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. आणि नवीन काहीतरी आपल्याला घेऊन यायचं आहे, ते नवीन काहीतरी घेऊन येतोय आपण, त्यासाठी देखील आज YouTubeला तुमच्या समोर आलेलो आहोत. हा प्रोग्राम जो सुरू झाला तो सुरू झाला होता तो YouTubeला झाला होता आणि त्यामुळे त्याचा शेवटही आपण YouTubeला करू. आता जरी सर या फोटोमधल्यासारखे दिसत नसले तरी सर शिकवतात कसं काय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा प्रोग्राम सुरू करत असताना थोडंसं एकंदरीत भावनिक सगळं वातावरण होतं. सरांच्या वडिलांचं निधन झालेलं होतं आणि त्या काळामध्ये मध्यंतरी गॅप पडला आणि आपण विद्यार्थ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे असं एकंदरीत थॉट पुढं आला आणि त्यातून हा रिव्हिजनचा प्रोग्राम सुरू झालेला होता. आणि हा रिव्हिजन प्रोग्राम सुरू झाल्यानंतर बऱ्याच लोकांना नेहमीप्रमाणे प्रश्न असतो असं की एक रुपया जो असतो त्या एक रुपयामध्ये हे शिकवतात का, एक रुपयामध्ये एक रुपया घेतलाय म्हणजे असंच वरवरच काहीतरी शिकवत असतील, एक रुपया घेतला म्हणजे काहीतरी टाइमपास करत असतील, असं जनरली एक रुपयाचा कोर्स करत असताना लोकांना फिलिंग येतं आणि मग म्हणजे घेत असताना असं फिलिंग येत असावं कदाचित, येतं का नाही मला माहित नाही. म्हणजे ज्यांनी revision program one two three four five आणि आता हा सिक्स जर म्हणलो तर याला जर सिक्स म्हणलो आपण तर मागच्या सहा उपक्रमामध्ये ज्या ज्या लोकांनी सहा रुपये रयतसाठी मोजले असतील त्या लोकांना त्या सहा रुपयाची किंमत ही चांगली माहिती आहे. म्हणजे काही लोकांनी साठ साठ हजार रुपये भरून क्लासेस केले, परंतु एक रुपया केल्यानंतर समाधान मिळालं, एक रुपया दिल्यानंतर की बाबा व्यवस्थित झालंय, आणि त्याच अंतर्गत हा प्रोग्राम झालेला होता.
एक रुपयामध्ये सुरू झालेलं हे जे काही सत्र होतं, या सत्र तब्बल पंधरा सेशन्स म्हणजे पंधरा दिवस याच्यामध्ये टीचिंग झालं. जवळपास तेहतीस चौतीस टॉपिक शिकवले गेले आणि दर्जेदार मला वाटतं वीस बावीस तास मराठीची रिव्हिजन करून घेतली गेली, ज्यामध्ये नोट्स तुम्हाला दिल्या गेल्या, ज्यामध्ये टाईप असलेल्या नोट्स दिल्या गेल्या, ज्यामध्ये हँडरिटन असलेल्या नोट्स दिल्या गेल्या. मराठी विषयाला संकल्पना असतात हे बऱ्याच लोकांना पहिल्यांदा कळालं असेल. म्हणजे आयोगाचे दोन चार प्रश्न जे असतात संकल्पना बेस, त्याही प्रश्नांची तयारी या माध्यमातून केलेली आहे. एक रुपयात काहीतरी दिलं म्हणून काहीतरी हातचा राखून ठेवला असं काही या बॅचमध्ये झालं नसेल, हे खात्रीपूर्वक रयतचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. एक रुपयामध्ये एवढं मिळालं की बऱ्याचदा फुकटच्या बॅचेस घेऊन मिळालं नसतं तेवढं एक रुपयात मिळालं, असं बऱ्याचदा फिलिंग आलेलं असेल लोकांना. आणि तुमचा जो अभ्यास आहे तो बऱ्याच लोकांचा मराठी आता वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही सगळे मराठी शिकलेला आहात, वेगवेगळ्या शिक्षकांकडे तुम्ही मराठी शिकलेला आहात, सगळेच लोक मराठी विषयामध्ये उत्तम काम करत असतात. परंतु तो विषय झाल्यानंतर त्याला एक सेन्स ऑफ कम्प्लिशन यावा लागतो, परिपूर्णता यावी लागते. हे राहतं, ते झालं, ते राहिलं, हे राहिलं. त्याचबरोबर काही असे मुळातनं आलेले मुद्दे असतात की ज्या मुद्द्यांवरती आपल्या बऱ्याचशा पुस्तकांमध्ये ज्याच्यावर काम झालेलं नसतं. मग काही मुद्दे वेगवेगळ्या पुस्तकातून आपल्याला कव्हर करावे लागतात. आयोगाचे काही वेगळे सोर्स असतात, तेही सोर्स पुन्हा ते एका जागेवर कंपाईल करणं, एका जागेवर कंपाईल करून ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं, अशा सगळ्या गोष्टी या रिव्हिजन प्रोग्रामच्या माध्यमातून झालेल्या आहे. बरेचसे शिक्षक देखील या प्रोग्राममध्ये सहभागी झालेले आहेत. त्या त्याही सर्व शिक्षकांचं विशेष कौतुक की तुम्ही अजिबात असं याच्याकडे कसं शिकायचं त्याच्याकडे कसं शिकायचं असं न करता तुम्ही या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहात. आणि मग यातल्या बऱ्याचशा नोट्सवर, टॉपिक्सवर आता प्रश्न हळूहळू क्रिएट व्हायला सुरुवात झालेली आहे. इथं कोणताही संदर्भ ग्रंथ लपून ठेवला गेलेला नाही. आणि आम्ही असं मानतो की तुकारामांच्या गाथा बुडल्या तर आपली दोन चार पुस्तकं पोरांना अथवा शिक्षकांना कळाल्यानं फार काही बिघडत नसतं. त्यामुळे ओपन सोर्स आम्हीच त्या गोष्टी मांडत असतो. या उपक्रमाचा किती फायदा झाला किंवा किती लोकांना याचा बेनिफिट झाला याचा जर काउंट पाहिला तर एक छोटंसं एक्सप्लेनेशन, छोटंसं म्हणण्यापेक्षा जस्ट आता आम्ही येत असताना हे करत होतो, तर एकंदरीत ह्या उपक्रमामध्ये सहभागी असलेल्या पोरांची संख्या इतकी आहे चौदा हजार. आत्ता आम्ही लेक्चरला येत असताना हा शेवटचा लाईव्हचा काउंट आहे, ज्यामध्ये एकूण चौदा हजार सहाशे शहाऐंशी लोक या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि एकूण सर किती लेक्चर झाले तुमचे? पंधरा. म्हणजे तरी तुम्हाला सर हजार रुपये, <laughs> नऊशे रुपये, हजार रुपयाच्या हिशोबाने सरांना या ठिकाणी विद्यार्थ्यांनी भरपूर पैसे दिले. मग रे तसे तुम्ही एक रुपयाच्या हिशोबाने बघितलं म्हणजे एकूण एक रुपयाची ताकद किती असती तर चौदा हजार सहाशे शहाऐंशी पोरं या उपक्रमामध्ये शिकले असतील. आणि मग परत आपल्याला सगळ्यांना प्रश्न असा पडतो की त्या रयतवाल्यांचे एवढे निकाल कसे काय येत असतील बरं?
तर रयतवाले काम करतात, रयतची पोरं ताकदीनं काम करतात, जीव देस्तोवर काम करतात तिथं दिवस रात्र, सकाळी सात वाजता, चार वाजता, सहा वाजता. सकाळपासून जर तुम्ही बघितलं असाल, आजचंच उदाहरण घ्या तुम्ही, सकाळी लेक्चर झालंय, ब- साडेबाराला पॉलिटी वन डे झालंय, रिव्हिजन झालंय, आत्ता तीन वाजता माझं झालंय आणि आत्ता परत इथं साडेचार वाजता सरांचं होतंय, साडेबारा वाजता लेक्चर झालंय आणि हे सगळं एक रुपयात चाललंय विशेष म्हणजे. त्याच्यामुळे या क्षेत्रामध्ये सिर्फ हंगामा खडा करना हमारा मकसद नहीं है, कोशिश है की ये सूरत बदलनी चाहिए, असं जे आम्ही अ, सगळे मिळून विचार करतो आणि त्या प्रयत्नाचा हा एक छोटासा भाग होता. आणि या सगळ्या उपक्रमाच्या मागे जो माणूस ताकदीनं उभा राहिला अ, त्यांचा आज वाढदिवस आहे. मी उत्सवमूर्ती जी आहे त्या उत्सवमूर्तींना या ठिकाणी अ, विनंती करतो की अ, त्यांनी या ठिकाणी यायचंय. फार काय अ, अ, मुद्दा डिस्कस करत बसण्यात अर्थ नाही. हां, इट असू दे, असू दे, जे आहे ते आहे. गोरगरिबाची पोरं आहेत ज्यांना मेन स्ट्रीममध्ये येऊन शिकायला पैसे नसतात, त्या लोकांसाठी हा उपक्रम सुरू झालेला आहे. याच्यातनं इंटू ह्याला दहा केले ना, इंटू दहा, तर हा आकडा एक लाख शेहेचाळीस हजार आठशे साठ रुपये होतो. याला इंटू शंभर केले ना, हा आकडा चौदा लाख अडुसष्ट हजार सहाशे होतो. पण त्यापेक्षा आज वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही सगळे इथं येणं आणि एक रयतचा कुटुंबाचा भाग म्हणून आम्हाला पण समाधान वाटत असतं की बऱ्याचदा आपण शिक्षक म्हणून आपलंही काही कर्तव्य असतं. म्हणजे वर्षभर तुम्ही अ, आम- आम्हाला भरपूर प्रेम करत असता, वेगवेगळ्या बॅचेस विकतही घेत असता, पण बांधिलकी म्हणून काही गोष्टी करायच्या असतात आणि त्यातलं हे जे काही प्रकरण होतं ते बांधिलकी या अंतर्गत करण्यात आलेलं होतं. आज सरांचा वाढदिवस आहे आणि पाच मे या दिवशी जाणीवपूर्वक म्हणजे हा प्रोग्राम शनिवारी संपणार होता, परंतु मी सरांना असं म्हणलं की सर शनिवारी करण्याच्या ऐवजी आपण सोमवारी करूयात आणि सोमवारी तुमचा वाढदिवस आहे आणि तो हळूहळू पोरांचा विकास दिवसामध्ये कन्व्हर्ट कसा होईल आपल्याला, म्हणजे आमची वाढ झाली तरी तुमचा विकास व्हावा असा सर्वसाधारणपणे या सगळ्या प्रयत्नांच्या मागचा एक प्रामाणिक इंटेन्शन असतं. आणि म्हणूनच तुम्ही सगळी लोकं उदंड आणि उत्स्फूर्तपणे आमच्या रयतच्या रयत परिवाराच्या मागे उभे राहता, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि दुसरं महत्वाचं, येस येस दुसरं महत्वाचं म्हणजे <clears throat> याच दिवशी म्हणजे आत्ताचे जे काही थंबनेल आपण लावलेलं आहे त्या दिवशी आपण आणखी एक उपक्रम आपण सुरू करत आहोत, तो म्हणजे हा पुनश्च हरिओम जे काही लिहिलेलं आहे मी, हे पुनश्च हरिओम जे लिहिलंय, ज्यांनी इतिहासाचे लेक्चर केलेले असतील त्या लोकांच्या असं त्या त्या लोकांना माहिती असेल या शब्दाचा अर्थ काय होतो पुनश्च हरिओमचा. म्हणजे एका गोष्टीचा समारोप झाला, इथंच आपला संघर्ष थांबत नाही. पंचेचाळीस प्लस मार्क आपल्याला मराठीला जर आले तर आपण अंतिम गुणवत्ता यादीमध्ये येऊ शकतो असं सर्वसाधारणपणे आपण म्हणतो. आणि म्हणूनच हा समारोप करत असताना नवीनच एक नवीन एक उपक्रम आपण या ठिकाणी सुरू करतोय आणि तो म्हणजे पुनश्च हरिओम करतोय. कशाचा पुनश्च हरिओम करतोय आपण?
तर आता मराठीचा माइंडसेट प्रोग्राम आपण सुरू करूयात आणि त्या माइंडसेटच्या प्रोग्राममध्ये आपण आयोगाचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत त्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सवर नव्यानं प्रश्न कसे फॉर्म होतील किंवा काही ऑफबीट पी वाय क्यू आहेत ते ऑफबीट पी वाय क्यू म्हणजे आता आपण इथून पुढं हा मराठी तुमचा रिव्हिजन संपला, आता आपण याला धरून आता मराठीचा माइंडसेट प्रोग्राम जो आहे, ज्या लोकांना माइंडसेट माहिती आहे तो मुद्दा आता आपण नव्यानं सुरू करतोय. त्यामुळे एका गोष्टीचा समारोप आणि माइंडसेट प्रोग्रामची सुरुवात असं हे सलग यापुढे चालू राहील. त्याच्यामुळे आता दोन दोन हजाराच्या माइंडसेटच्या बॅचेस घेण्याची आवश्यकता वाटत नाही, मला तरी वाटत नाही. तुम्ही या माइंडसेट प्रोग्राममध्ये कंटिन्युअसली राहा, तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल. म्हणजे तुम्ही केलेला अभ्यास, त्यानंतर केलेली रिव्हिजन आणि आता मराठीचा माइंडसेट, त्यामध्ये तुम्हाला गोष्टी डेव्हलप होईल. म्हणजे आता पेपर सोडवत असताना पी वाय क्यूच्या माध्यमातून म्हणजे चाळीस पर्यंत जातोय, पन्नास पर्यंत जात नाही. ते वरचे दहा जे आहेत ते ब्रिज करत असताना कशा पद्धतीनं आपल्याला ते दहा ब्रिज करता येतील. आता बऱ्याच लोकांचं असं होतं की पेपर सोडवतोय सर, अभ्यास केलाय, मराठी इतक्या वेळा वाचलंय, पण पेपरमध्ये आउटपुट मिळत नाहीये. तर ते पेपरमध्ये आउटपुट मिळायसाठी काय अडथळे आहेत, मग त्याच्यासाठी काय मानसिकतेनं गेलं पाहिजे, आयोगाचे पेपर जास्तीत जास्त कसे सोडवले पाहिजेत, त्या सगळ्यावर आपण काम करणार आहोत. हा माइंडसेट प्रोग्राम आपण आता परत सुरू करतोय आणि या माइंडसेट प्रोग्रामसाठी परत एकदा एक रुपया तुम्हाला सगळ्यांना द्यावा लागणार आहे. ह्याच एक रुपयात आम्ही ते शिकवणार नाही, परत एक रुपया तुम्हाला सगळ्यांना मोजावा लागेल. उद्या हा कोर्स तुम्हाला रयत प्रबोधिनीच्या ॲपवरती रितसर दिसेल, त्याच्यात काय असेल, कसं असेल, या सगळ्या गोष्टी मिक्स होतील, एम सी क्यू पण होतील आणि पी वाय क्यू पण होतील. म्हणजे आधी आयोगाचा विचारलेला पी वाय क्यू त्याला धरून नवीन कसा प्रश्न जनरेट होऊ शकतो अशा बाजूने जाऊ. म्हणजे आयोगाने फिरून जरी प्रश्न विचारला तरी आपल्याला तिथं त्या उत्तरापर्यंत त्याच्या जाता यावं, असा हा सर्वसाधारणपणे मुद्दा आहे. नको नको एक हजार एकशे एक रुपये नको, एक रुपयात आम्ही सगळे खुश आहोत, त्यामुळे एकच रुपया घेऊ. यापुढं मी हा आणि लवकरच आपण इंग्लिशसाठी पण असंच काहीतरी एक घेऊन येत आहोत. इंग्लिशसाठी पहिला रिव्हिजन प्रोग्राम आपण आणणार आहोत आणि नंतर मग शेवटच्या टप्प्यामध्ये आपण माइंडसेटचा प्रोग्राम घेऊन येणार आहोत. त्यामुळे इंग्लिशसाठी पण आता इंग्लिश बऱ्याच लोकांचं संपत आलेलं आहे, त्यामुळे इंग्लिशसाठी पण जसं आता मराठी चालू आहे तसाच पॅरलली इंग्लिश एका बाजूने आता आपला हळूहळू सुरू होईल. पुढच्या आठ दिवसामध्ये इंग्रजीच्या संदर्भाने मी परत एकदा लाईव्ह येऊन तुम्हाला सगळ्यांना गोष्टी सांगू. इंग्लिशचा रिव्हिजन प्रोग्राम सुरू होईल, त्याचाही तुम्ही लाभ घ्या. आता मराठीचा जो काय प्रोग्राम आहे तो आणि एकंदरीत एक थोडीशी चर्चा करूयात आपण. सुतार सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ आणि विषय सरांकडे माईक देतो आणि मग मी थांबतो, कारण तुम्हाला माझी बडबड ऐकून अडचण झाली असेल असं आपण असं मी काही समजत नाही सर, त्यामुळे तुम्ही आता तुमच्या पोरांशी बोला, आता मी जातो. ओके.
त्या पैशाचं काय करणार?
धन्यवाद. सरांनी खरं तर आता इतकं बोललेलं आहे, तरी पण मी आता समारोपाला इथं लिहिलेलंच आहे, तर समारोप पण मीच करणार आहे. ओके. तुमच्या सगळ्यांच्या सकाळपासून शुभेच्छा घेतोय. म्हणजे खरं तर ते आजचा दिवस असं म्हणतात की आजचा दिवस नसायलाच पाहिजे ॲक्च्युली. उमेश सरांसारख्या किंवा या सगळ्या रयतच्या लोकांसाठी आजचा दिवस नसायला पाहिजे. ॲक्च्युली सकाळपासून आपल्यालाही माहीत आहे की जे सात वाजल्यापासून लेक्चर करतायत रोज, त्यांनाही माहीत आहे की एक दिवसही सुट्टी नसते. वाढदिवस असो की कार्यक्रम असू दे किंवा कोणतंही हॉलिडे असू दे, कोणतीही सुट्टी आपली देता म्हणजे देत नाही आपण. म्हणजे रयत म्हणून नेहमी काम करत राहणारी लोकं आहे आम्ही आणि त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू सातत्यानं रोजच्या रोज एकही दिवस न सुट्टी घेता हे काम सुरू आहे, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या बॅचसाठी आपण पहिल्या दिवशी दहा एप्रिलला लेक्चर घेतलं होतं की बाबा पंधरा दिवसाचं जे काय फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच, ही दहा दिवसाची बॅच आज कंप्लीट झालेली आहे. तुम्ही जर ॲपमध्ये गेला तर त्या ॲपमध्ये आपल्याला पंधरा दिवसाचं संपूर्ण मराठी व्याकरणाचं लेक्चर बघायला मिळतील, हे खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो. आणि माहितीसाठी सांगतो की तीन टप्प्यामध्ये आपण मराठी व्याकरणाची बॅच घेतलेली आहे, म्हणजे संपूर्ण मराठीची. एकतर पहिली गोष्ट आहे आपण लेक्चर करतोयच, काय अडचणच नाही आहे. दुसरं आहे की रिव्हिजन आपण केलेले आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की सरांनी आत्ता सांगितलं की माइंडसेट प्रोग्राम आपण सुरू करतोय बरं का. त्याच्यामुळं एकोणतीस जूनपर्यंत जी लोकं आपल्या सोबत आहे, मी नेहमी नेहमी सांगत असतो, जी लोकं आपल्या सोबत आहेत, जी विद्यार्थी आपल्या सोबत आहेत, त्या सगळ्यांसोबत आपण पुढे जातोय. आणि जे आपलं टार्गेट आहे पन्नास पैकी पन्नास प्रश्न बरोबर आणायचा आहे, म्हणजे शंभर गुण आपल्याला मिळवायचे आहे. ओके, जर का नव्वद प्लस आपल्याला गुण मिळवायचे असतील तर शंभर टक्के आपल्याला काय करावं लागेल तर सोबत राहावं लागेल. त्या सगळ्या टप्प्यातून आपण सोबत राहिलेलो आहे. या संपूर्ण पंधरा दिवसाच्या बॅचमध्ये जवळपास maharashtra तल्या कानाकोपऱ्यातले चौदा हजार सहाशे शहाऐंशी स्टुडंट जोडले गेलेले आहेत रयतच्या माध्यमातून, या सगळ्याच्या माध्यमातून. ओके, आणि मला असं वाटतं की एक रुपयाची ताकद काय आहे तुम्हाला सगळ्यांनी सांगितलेलंच आहे. तरी सुद्धा मागच्या वेळी तुम्हाला माहितीसाठी सांगतो की गट क दोन हजार तेवीसला अशाच पद्धतीनं प्रोग्राम घेतला होता आणि त्याच्यानंतर जेव्हा आता गट क चा रिझल्ट लागला तेव्हा अशी काही मुलं, अशी काही मुली सांगायला आले की बाबा आम्हाला बॅच घेण्याची अजिबातच पैशाची व्यवस्था होत नव्हती, पण एक रुपयाची बॅच आम्ही घेतल्यानंतर आहे ना त्यात इतकं मिळालं की आम्ही डायरेक्ट तुमच्याकडे पोस्ट घेऊन आलेला आहे. ही एक रुपयाची ताकद आहे पोरांनो, लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळं पंधरा दिवस आपण का सुरू केली होती बॅच हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे.
म्हणजे दीड महिन्यापूर्वी जे काय आमच्या वडिलांचं निधन झालं आणि त्या त्या स्मृतिप्रित्यर्थ आपण ही पंधरा दिवसाची बॅच जवळपास संपूर्णपणे पूर्ण टॉपिक आपण घेतले होते. ते सगळेच्या सगळे पंधरा लेक्चरमध्ये आपण कंप्लीट केलेले आहेत. आता ह्याचा जो फंड जमा झालेला आहे, ओके, शेवटचे दोन मिनिटं बोलतो आणि आपण आज थांबायचं आहे. पुनश्च हरिओम म्हणजे काय सरांनी पण सांगितलेलं आहे. ओके, आता ह्याचा जो काय फंड जमा झालेला आहे, जवळपास पंधरा हजार फंड जमा झालेला आहे. ओके, या पंधरा हजार फंड मी जो काय आपला रयतचा आरोग्य फंड आहे, ओके, की जो आरोग्य फंड सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या आरोग्यासाठी खर्च करत असतो आपण, की मागच्या वर्षी अकरा एप्रिल दोन हजार चोवीसला आरोग्य फंड सुरू झाला होता. आज मी तो काय जो काय आपला जो पैसे जमा झालेले आहेत, ओके, चौदा हजार सहाशे शहाऐंशी रुपये, ओके, ते पंधरा हजार करून मी पंधरा हजार रुपयाचा चेक आहे किंवा पंधरा हजार रुपये जे आहेत ती मी रयत आरोग्य फंड फंडासाठी मी सुपूर्द करत आहे सरांच्याकडं. त्याच्यामुळं आजचं सुद्धा जे लेक्चर आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबा रयत आरोग्य फंडासाठीच आहे. अशाच पद्धतीनं काम सुरू राहील. माइंडसेटला सुद्धा अशाच पद्धतीनं तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद द्याल ही अपेक्षा आहे मित्रांनो. ओके, एवढंच जास्त तुम्हाला काही जास्त सांगत नाही, एवढंच मी माझं मनोगत व्यक्त करतोय. तुमच्या शुभेच्छा सकाळपासून म्हणजे दोन ते चार हजार मला असं वाटतं की मेसेज आले असतील आणि मी शुभेच्छा देऊन देऊन थकलेलो आहे. ओके, तुमच्या शुभेच्छांचा वर्षाव असाच राहो. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे की पोरांनो तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे, लक्षात घ्यायचं. आम्ही आहे म्हणून तुम्ही नाही आहेत. ओके, तुम्हीच आमची प्रेरणा आहात, तुम्हीच आमचे जे काय आहे ते तुम्हीच सगळ्या गोष्टी आहात आणि हे करत राहू, सोबत राहू, नेहमी सोबत राहू हे सांगितलेलं आहे. एकोणतीस जूनपर्यंत सोबत आहे. आणि मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो, YouTubeच्या माध्यमातून ऑन कॅमेरा सांगतो की जर का एकोणतीस जूनचा पेपर असेल तर तो आपल्या लेक्चरमध्ये असेल, लेक्चरमधनं तर असेल, त्याच्यातला जो प्रश्न आहे पन्नास पैकी पन्नास, ओके, उतारा वगळता तो एकतर लेक्चरमधनं आला असेल किंवा आपल्या रयतच्या टेस्ट सिरीजमधनं आला असेल किंवा रिव्हिजन बॅचमधनं आला असेल किंवा आपल्या लक्षात घ्यायचं आहे की जो काय आपला माइंडसेट प्रोग्राम आहे त्याच्यातून आला असेल. हे खात्रीपूर्वक तुम्हाला आज मी हे या YouTubeच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण भेटायचं आहे मित्रांनो माइंडसेट प्रोग्राममध्ये आणि आज आपण इथंच थांबूया. Thank you, thank you very much. धन्यवाद, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा मला मिळाल्या. ओके, तर पुन्हा एकदा सगळ्यांचं आभार. Thank you, thank you very much. Bye bye.